हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणलं आहे.
हे काय आहे?
अगं, असं काय करते? हे पुस्तके आहे, तू याचं वाचन कर.
ईशा, आता या वयात वयात काय वाटेल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळी वचन दिलं होतंस. आता नाही म्हणू नको. तुला हे करायलाच लागणार. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो, पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थुतू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरच्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. राहू द्या ही पुस्तके, राहू द्या. मला लई कामं आहेत की. अरे बाळा, अरे तुला काय झालं? काय होतंय? का रडतोय रे? अरे अगं बाई, याचं अंग तर लई तापलं या.
अगं सावित्री, काय झालं? तुझं बाळ तर लय रडतंय.
वय ग पारू, आता मी काय करू? काल रात्रीपासून लय रडायला बघ आणि अंग लय तापले या.
अगं सावित्री, याचा अंग तर इस्तू आणि तापला.
वय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, याला तर भूतबाधा झाली.
काय भूतबाधा? माझ्या बाळाला भूताने झपाटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
अगं सावित्री, असंच झाले. याच्या पापण्या बघ किती लाल झाले या.
वय ग पारू, आता मी काय करू? आणि हे पण घरी नाही.
अगं सावित्री, आता रडत बसू नको, वेळ वाया घालू नको. आपल्या गावाबाहेर एक बाबा आले, ते खूप जालीम उपाय करतात. त्यांच्याकडे घेऊन जाणार त्याला. वाटलंच तर मी पण येते तुझ्यासोबत.
वय ग पारू, चल बाई लवकर, माझं बाळ लय तापले.
बाबा, हे बघा, आपल्याकडे एक बाई बाळ घेऊन येते.
म्हणजेच आज आपली कमाई होणार.
बाबा बाबा, माझ्या बाळाला वाचवा. बाबा, माझ्या बाळाला वाचवा. त्याच्या लय तापलंय बाबा. बाबा, माझ्या बाळाला वाचवा.
तुझ्या बाळाला तर भूतबाधा झाली आहे.
काय भूतबाधा? कसली भूतबाधा बाबा, कसली भूतबाधा?
तुझ्या बाळाला तर विहिरीतली भूत विहिरीतल्या भूताने झापलंय.
काय विहिरीतल्या भूतानी? बाबा, काहीतरी उपाय सुचवा. बाबा, काहीतरी उपाय सुचवा.
बाई, तू काळजी करू नको, बाबांवर विश्वास ठेव, थोडा दम राख.
हो, ठीक आहे, मी राखतो. कसं दम राखू पण?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, पण म्हणजे बकरीचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी देईन. माझ्या बाळासाठी मी काय पण करेन.
बाई, फक्त तू पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, लागतील तेवढे पैसे दे, पण माझं बाळ वाचलं पाहिजे बाबा.
हे घे नैवेद्य, हे घे अंगारा. दिवसातून दोन वेळेस लावत जा बाळाला.
हो, लावत जाईल.
बाबाजी की जय हो,
कालच बा- बाबाकडे घेऊन गेले, पण काही काही फरक तर पडला नाही. आता मी काय करू?
सावित्री, तुला किती वेळा सांगितलंय, किती रडतोय तो, दवाखान्यात घेऊन जा त्याला. तू काय माझं ऐकूनच घेत नाही.
अहो ऐका ना, चिडू नका जरा, ऐका. हे बघा, ह्याला हातात घेऊन बघा किती तापलाय तो. आता मी काही काय करू?
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलंय की घरात प्रसूती करू नको. अशा वेळी एखाद्या आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं आहे तुला माहित आहे का?
अहो पण पुरुषांची प्रसूती असताना किती लाज वाटते बाई, कसं वाटतं ते तेव्हा. तेव्हा तर स्त्रिया महिला तर दवाखान्यात म- हे डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं, याचा अंतर खूप तापलाय या. अशी कशी ग तू?
अहो मग काहीतरी करा ना याला.
दादा, लवकर जा, वैद्यांना बोलू ना. हे काय करतेस तू?
याला देवाचा अंगारा लावते.
बस कर सावित्री, हा सगळा अंधविश्वास आहे.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, त्याचं कपाळ अगदी थंड पडलंय. अरे उठ ना बाळा, उठ. काय झालं? काय हवंय तुला? अरे उठ. अहो बघा ना याला काय झालंय. आता मी नाही राहणार, मी आता अडाणी नाही राहणार. मी शिकेल, मी नक्की शिकेल. कारण उद्या एखाद्या आईला जर बाळाला घेऊन दवाखान्यात जायचं असेल तर तिची प्रसूती नसली तर ती काय करेल?
शब्बास सावित्री, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अहो मला तर माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य हा पृथ्वीच्या गोल नाही फिरत, पृथ्वी ही सूर्याच्या गोल फिरते, समजलं का? चल गावंढळ.
अहो तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका.
हो का? मग चल माझ्या बरोबर.